प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या गणेश मूर्तींवरील बंदीचा मुद्दा आता आणखी चिघळण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात येत्या गणेशोत्सवात पीओपी गणेश मूर्तींची विक्री आणि खरेदी होऊ नये यासाठी मुंबई महानगरपालिकेनं जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. मुंबईतील गणेश मूर्तिकारांना पीओपी गणेश मूर्ती तयार करण्यास मज्जाव केल्यानंतर आता मुंबई बाहेरून येणाऱ्या गणेश मूर्तींनाही मुंबईत प्रवेश बंदी करण्याचा निर्णय महानगरपालिकेनं घेतलाय. तशा बंदीचं पत्रकच कोकण विभागीय आयुक्तांना देण्यात आल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. पेण, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग या भागातून दरवर्षी लाखो गणेश मूर्ती मुंबईत येतात, पण त्यावर आता बंदी घालण्यात आली आहे. पीओपी मूर्तींची वाहतूक करणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे आता मुंबईत तयार होणाऱ्या मूर्तींसोबतच आता मुंबई बाहेरून येणाऱ्या पीओपी मूर्तींनाही मज्जाव करण्यात आलाय. गणेशोत्सवादरम्यान मोठ्या प्रमाणात वापरण्यात येणाऱ्या पीओपी मूर्तींमुळे पर्यावरणाचं मोठं नुकसान होतं असं सांगत या संदर्भात उच्च न्यायालयानं 30 जानेवारी 2025 रोजी पीओपी मूर्तींवरती निर्बंध घातले. कोर्टाच्या याच आदेशाचं पालन महानगरपालिकेकडून केलं जातंय. मुंबई मनपानं पीओपी मूर्तींबाबत प्रतिबंध केला असला तरी सर्वसामान्य नागरिकांना पीओपीच्याच गणेश मूर्ती परवडतात याचाही विचार केला गेला पाहिजे असं मूर्तिकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे गणेश मूर्तींचा तुटवडा ऐन गणेशोत्सवामध्ये होऊ शकतो. त्यामुळे येत्या काळात हे प्रकरण आणखी चिघळण्याची शक्यता आहे. पीओपी मूर्तींच्या बंदीबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईला फेसबुक आणि इन्स्टावरती नक्की फॉलो करा.